नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या मातोश्री अभंग म्हणणार आहेत. तो अभंग कसा काय वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या. म्हणा आई.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इट्टल मात्रा घ्यावी त्यानी पत्ते सांभाळावी सांभाळावी. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी सांभाळावी. सोड सोड रे अभिमान, सोड सोड रे अभिमान, पाप जाईल रानो माळ, पाप जाईल रानो माळ. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी सांभाळावी. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी सांभाळावी. रामरसाचा घेवा काढा, रामरसाचा घेवा काढा, मंग जाईल रोग पीडा, मंग जाईल रोग पीडा. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी सांभाळावी. रामरसाचा घेवा काढा, रामरसाचा घेवा काढा, मंग जाईल रोग पीडा, मंग जाईल रोग पीडा. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी सांभाळावी. तुका म्हणी घ्या औषध, तुका म्हणी घ्या औषध, मंग मिळेल मोक्षेपण, मंग मिळेल मोक्षेपण. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी. ज्याने इट्टल मात्रा घ्यावी त्याने पत्ते सांभाळावी सांभाळावी.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि असंच नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, रामकृष्ण हरी. सर्वांना रामकृष्ण हरी.